अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरामध्ये सतत वारंवार भांडणं होणं, पैसा न टिकणं, नवरा बायकोंच्या क्लेश निर्माण होणं, घरामध्ये शत्रुपीडा, वास्तुदोष, करणी बाधा, काळी जादू अशा काही गोष्टी घडत असतात. हल्ली बघा, आपल्या घरात चांगलं जर काय चाललं असेल तर आपल्या शेजारच्या किंवा जवळच्या लोकांना बरं वाटत नाही आणि ती लोकं काय करत असतात, आपल्याकडून सगळं काढून घेतात, विचारून घेतात, आपल्याकडून सगळी माहिती घेतात आणि आपल्यावरती काळी जादू करतात. तर ही काळी जादू निघण्यासाठी, घरातले दोष निघण्यासाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही आहे, मुलं नोकरीला लागत नाही, व्यवसायामध्ये बढती होत नाही, पैसा टिकत नाही, अशा बऱ्याच घरामध्ये अडचणी असतात. ह्या अडचणी दूर करण्यासाठी असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही हनुमानांच्या समोर करायचा आहे. हनुमान बजरंगबली जे आहेत ते इतके ताकदवान आहे की काळी जादू, करणी बाधा, शत्रुपीडा जे काय असेल ते त्यांनी त्यापासून रक्षण करतात. हनुमानजींच्या मंदिरामध्ये प्रत्येक मंगळवारी असे 4 मंगळवार हा उपाय करायचा आहे. बघा, मुलं शिकलेली आहेत, नोकरीच लागत नाही आहे, व्यवसाय आपला वाढतच नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, पैसा म्हणावा तसा मिळत नाही, मुलांची लग्न होत नाहीत, बऱ्याच म्हणजे बऱ्याच सतत कोण ना कोण वारंवार आजारी पडणं, काही काही इलेक्ट्रिक वस्तू सारख्या रिपेरीला येणं, अशा बऱ्याच अडचणी असतात. बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर येऊन गेली तर ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये काय त्रास सुरू होतो का, वाद होतात का, घरामध्ये पैशाच्या अडचणी होतात, हे ऑब्झर्व करा. कारण मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते. मी अशा काही व्यक्तीपासून आता खूप लांब राहते, कारण मला त्या व्यक्तींचा अनुभव आलेला आहे. तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर बघा, हा उपाय मी सुद्धा केलेला आहे, तुम्ही सुद्धा करा. हा उपाय अगदी जबरदस्त उपाय आहे. ह्या उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक तुमचे ज्या अडचणी आहेत, दोष आहेत, काळी जादू आहे, करणी बाधा आहे, हे सगळं निघून जाणार आहे. 4 मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गदा जी असते, गदा प्लास्टिकची गदा, हनुमानची जी गदा असते ती प्लास्टिकची तुम्ही घ्या. आता तुम्ही म्हणाला आमच्या घरात पैशाची अडचण आहे आणि पैशाच्या अडचणीसाठीच आम्ही हा उपाय करणार आहे. ती 40, 50 ते 60 रुपयेपर्यंत ती प्लास्टिक गदा येईल, छोटी घ्या.
खेळण्यातली जी गदा असते, तुम्हाला खेळण्याच्या दुकानामध्ये प्लास्टिकची गदा मिळते, ती सुद्धा घेतली तर चालेल. ही गदा घ्यायची, ही गदा केशरी कलरची घ्यायची आणि तुम्ही हनुमान मंदिरमध्ये जायचं. हनुमानांच्या समोर तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर तुम्ही तिथं सेंदूर लावायचं, त्यानंतर तुम्ही तिथे एक वेळ हनुमान चालीसा वाचायचं आणि ही गदा तुम्ही हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायची. असं 4 मंगळवार तुम्ही सलग करा. बघा, चौथ्या मंगळवारपर्यंत तुमच्या घरात जे काय दोष, भांडणं, पैशाच्या अडचणी, मुलांच्या प्रगतीमधले अडथळे, जे काय दोष असतील ते सगळे निघून जातील आणि तुम्हाला त्याचा निश्चितच बजरंगबली हनुमान संकट मोचन, संकट निवारण करणारे जे हनुमान आहेत ते तुम्हाला निश्चितच चांगलं फळ देतील. हा छोटासा उपाय जो आहे हा वाटतोच छोटा, पण अगदी म्हणजे खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित म्हणजे कोणाला नाही कोणाला अडचण आयुष्यात असतेच असते, त्यांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि त्यानंतर जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.